पीक विम्यासाठी शेतकऱ्यांना अधिकचे पैसे मोजावे लागणार असून शेतकऱ्यांची एक रुपयात विमा ही योजनाही बंद झाली असून नुकसानभरपाईच्या नियमातही बदल झाले आहेत.
पेरणी न करता PIK VIMA भरणं, विमा भरलेल्या पिकांची पेरणी न करणं, सातबारा नसताना विमा भरून शासनाची फसवणूक करणाऱ्यांमुळं प्रामाणिक शेतकरी अडचणीत आला आहे. शासनानं एक रुपयात विमा योजना बंद केल्यानं अधिक पैसे मोजून PIK VIMA भरावा लागणार आहे. शिवाय नुकसान भरपाई मिळण्याचे दरवाजेही कमी झाले आहेत. राज्य शासनानं एक रुपयात PIK VIMA योजना राबवली, मात्र बोगसगिरीची अनेक प्रकरणं उघडकीस आली. पेरणी न करता एका रुपयात विमा भरणं, एखादा एकर पेरणी करणं आणि 4-5 एकरांचा विमा भरणं, बनावट सातबारावर आणि शासकीय जमिनीवर विमा भरल्याची प्रकरणं उघडकीस आली. नव्या बदललेल्या PIK VIMA धोरणानुसार यावर्षीच्या खरीप हंगामातील पिकांचा विमा भरताना शेतकऱ्यांना हिश्श्याची रक्कम भरावी लागणार आहे. शेतकऱ्यांनी सहजासहजी PIK VIMA भरावा इतकी कमी रक्कम नाही. शिवाय आता नुकसान भरपाईही केवळ पीक कापणी प्रयोगावर आधारित मिळणार आहे. अतिवृष्टी, संततधार आणि इतर कारणांमुळं यापुढं शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळणार नाही, तसं आदेशातच स्पष्ट केलं आहे. खरीप आणि रब्बी हंगामातील पिकांचा विमा भरण्यासाठी 499 पानांचा शासन आदेश 24 जून रोजी प्रसिद्ध झाला आहे. खरीप हंगामातील पिकांचा विमा भरणं सुरू आहे. शेतकऱ्यांना शासनानं ठरवून दिलेली रक्कम भरावी लागणार आहे. शेतकऱ्यांना ज्या पिकांचा विमा भरायचा आहे त्याची सातबारावर नोंद करणं आवश्यक आहे. फार्मर ID असणंही गरजेचं आहे. अडचण असल्यास कृषी खात्याकडं संपर्क साधावा, अशी माहिती जिल्हा कृषी अधिकारी शुक्राचार्य भोसले यांनी दिली.
या शासन निर्णयानुसार सोलापूर जिल्ह्याकरिता ॲग्रिकल्चर इन्शुरन्स कंपनी ही नियुक्त झाली असून पीक विमा भरण्याची अंतिम तारीख ही 31 जुलै 2031 आहे. यावर्षी पीक विम्याकरिता 80-110 हे मॉडेलच स्वीकृत केलेले असून जो गतवर्षी 1 रुपयात विमा होता त्याऐवजी 2% किंवा पिकानुसार शेतकऱ्यांना विमा हप्ता निर्धारित करण्यात आलेला आहे. आणि यावर्षी जो पीक विम्याचा जो देय घटक आहेत त्यात फक्त जे पिकाच्या उत्पन्नात येणारी घट जी पीक कापणी प्रयोगात दिसून येईल त्या पीक कापणी प्रयोगाच्या आधारे शेतकऱ्यांना नुकसान भरपाई देण्यात येईल.